आम्ही सादर करीत आहोत गडकिल्ले संवर्धन व किल्ले जोड महामार्ग प्रकल्प. अकरा जुलै दोन हजार पंचवीसला फ्रान्समधून अत्यंत आनंदाची बातमी आली. ती बातमी होती छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा ऐतिहासिक किल्ल्यांची युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत नोंद झाल्याची.
पण ह्याच किल्ल्यांची आजच्या स्थितीला एवढी दयनीय अवस्था झाली आहे की महाराज जर किल्ल्यावर आले तर त्यांचा संताप अनावर होईल. एकीकडे पर्यटक गड किल्ल्यांच्या बुरुजाच्या टोकावर जाऊन सेल्फी काढत असताना तोल जाऊन दरीत कोसळतात. दुसरीकडे पाहतात तर काय, चार पाच तरुण मुले अंगाला साबण लावून पिण्याच्या पाण्याच्या तलावात पोहून पाणी दूषित करत आहे. बांधलेल्या किल्ल्यांच्या दगडावर काही पर्यटक प्रेमी युगुल स्वतःची घाणेरडी नावे प्रेमाची निशाणी लिहितात. गड किल्ल्यावर काही ठिकाणी तर मंदिरासमोर पर्यटक चक्क दारू पित आहेत. जेवणाच्या पत्रावल्या, दारूच्या बाटल्या तिथेच किल्ल्यावर ठेवून कचरा करून निघून जातात.
पण आज या भारत देशात खूप असे शिवभक्त, दुर्गाप्रेमी आहेत जे गडकिल्ल्यांवर व महाराजांवर प्रेम करत आहेत. त्यांचे प्रतीक म्हणून गडकिल्ल्यांवर जिथे काळाच्या ओघात पडझड झाली आहे तिथे शिवभक्त स्वखर्चातून दुरुस्ती करत आहेत. तसेच आणखी एक पाऊल पुढे टाकत शाळांमध्ये, समाज मंदिरात भाषणाद्वारे, चित्रफीतद्वारे गडकिल्ले संवर्धनाविषयी जनजागृती करत आहेत.
महाराष्ट्र सरकारला एक नम्र विनंती आहे, युनेस्कोच्या यादीत गड किल्ल्यांना स्थान मिळाल्यामुळे देश विदेशातील शिवभक्तांमध्ये व पर्यटकांमध्ये वाढ झाली आहे.
माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
गणपती गणाधीशा वक्रतुंड मोरया, एकदंत दयावंत.